विचारांच्या आधारे आज ती संपूर्ण केवळ सातारा जिल्ह्यात नाही तर वेगवेगळ्या संपूर्ण सा महाराष्ट्राच्या आणि सगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या प्रत्येक ठिकाणी ही राबवली जात आहे. आणि आज सातारा या योजनेचा शुभारंभ करता आदरणीय अजय मिश्राजी या ठिकाणी आले. मी त्यांचं संपूर्ण सातारच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, मदन दादा आहेत, अतुल भोसले आहेत, धैर्यशील कदम आहेत, bjp चे संपूर्ण सगळे पदाधिकारी आहेत, सगळे हे सगळे जरी आम्ही पुढे जरी असलो तर एक लक्षात घ्या की आज हे सर्व विठ्ठल शेठ भट बलशेटवार असतील, सगळे त्यांचे सगळे ह्या संपूर्ण लोकांच्यामुळं आज एक चांगल्या प्रकारे टीमवर्क असल्यामुळं आज ही संघटना, हे हा पक्ष हा आज आपल्याला केवळ देशात नाही तर संपूर्ण जगभरात सगळा मोठा पक्ष म्हणून आज याची ओळख झालेली आहे. विश्वकर्मा योजना ह्या योजनेच्या माध्यमातून ज्या कलाकारांना जे दुर्लक्षित झालेले कलाकार होते किंवा जे वेगवेगळ्या कलेचे त्यांचं आहे त्यांना योगदान त्यांचं त्यांना मूळ प्रवाहात आणून सॉरी त्यांना जास्तीत जास्त एक प्रकारचं मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम आज मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या राज्यामध्ये इथं जसं देवेंद्र जी असेल किंवा त्यांचे संपूर्ण सहकारी सगळे भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण पदाधिकारी, त्यात कोणी मोठं नाही कोणी छोटं नाही, प्रत्येकाचं योगदान जे आहे ते तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि याकरता आज आपण जवळपास प्रत्येक जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये प्रत्येक तालुक तालु तालुक्यात आपण सहा रथ असे त्याच्यामधनं माध्यमातून पॅम्फलेट्स हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं, त्यांना समजून सांगण्याचं काम आपण करणार आहोत. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा वेळेस आपल्याला काय आपल्याला काय पाहायला मिळतं की योजना चांगली असते पण लोक एवढे सगळे काय सुशिक्षित नसतात, सगळे लिटरेट पॉप्युलेशन नसतं, मग त्यांना समजून सांगावं लागतं की बाबा हे असं आहे तसं आहे. कोणी ह्या योजनेच्या माध्यमातून वंचित राहू नये ही या योजनेच्या ही योजनेची मूळ संकल्पना आहे. आणि त्याकरता खरं खरोखर वेळात वेळ काढून नेहमीप्रमाणे अजय मिश्राजी या ठिकाणी येतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्या आम्हाला सर्वांना लाभतं. इथंच काय पण आज स्वतःचं योगदान त्यांचं एवढं मोठं आहे की प्रत्येक ठिकाणी आज त्यांच्याकडं केवळ एकाच आपल्या सातारा जिल्ह्याची लोकसभा मताची मतदारसंघाची जबाबदारी नाही, अनेक मतदारसंघाची जबाबदारी आहे. अत्यंत मो वेचून जसं एखादा म्हणजे आपण जसं मोती वेचतो तसं मोती वेचून आज मोदीजींनी अनेक असे मोती वेचलेत. त्या मोतींपैकी आज अजय मिश्राजी आहे, ठिकठिकाणी असे अनेक लोक आहेत आणि जे ठिकठिकाणी त्यांच्या कार्याच्या कार्यपद्धती असेल, त्यांच्या कार्याच्या माध्यमातून आणि संपूर्ण सगळे भारतीय जनता पक्षाचे सर्व वेगवेगळ्या दलाचे म्हणजे युवक असेल, महिला असेल आणि मोर्चा असेल, हे ते सगळं फादर बॉडी मदर बॉडी जे असेल त्या सगळ्यांच्या माध्यमातून जे एक जाळं निर्माण झालंय ते परवाच म्हणलं एक प्रकारची चेन रिॲक्शन. ह्या संपूर्ण देशाला जर एकत्र ठेवायचं असेल तर एक प्रकारचं जाळं आपण निर्माण केलं पाहिजे. आणि कधीही आपल्याला सांगतो, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दामून आता मागं आपण पाहिलंच त्यांचं त्यांची प्रतिमा आहे, तर त्याच प्रकारे आज तुम्ही विचार करा, आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की त्यांचे जे आचार विचार आहे, जर खऱ्या अर्थाने त्यांचे विचार तर आपण सगळे सांगत असतो, सगळे अनेक लोक अनेकदा सांगत असतात की हे असं झालं पाहिजे, सांगणं फक्त काम, मग करायचं कोणी, करायचं कोणी म्हणजे प्रत्येकाने मी सांगायचं तुमच्याकडे बोट दाखवायचं, त्यांनी तुमच्याकडे बोट दाखवायचं, असं मोदीजींनी केलं नाही. त्यांनी अजय मिश्राजी आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी, केंद्रातल्या टीमनी तसं राज्यातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या टीमना त्यांनी संपूर्ण हे विचार आचरणात आणण्याचं काम जर केलं असेल तर मोदीजींनी. मी नेहमी सांगत असतो की अनेक जवळून मी अनेक पंतप्रधान बघितले, खूप जवळनं, म्हणजे म्हणजे यादी तर लांब लचक आहे, कोणी त्यांच्या सगळे उंचीचेच होते. मी पक्षाचा बद्दल मला कोणाच्या पक्षाबद्दल किंवा कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही, पण ते आचरणात आणण्याचं काम कितपत झालं हे आपण सर्वांनी म्हणजे संपूर्ण देशवासियांनी विचार केला पाहिजे. आचरणात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलं. उगीच ठिकठिकाणी त्यांचं कौतुक का केलं जातं? तो माणूस एक व्यक्ती म्हणून, मोदी, नरेंद्र मोदी एक व्यक्ती म्हणून जर विचार केला तर बघा ना, बारकावे हे ते सगळं, हे ते गोर गरीब, हे ते दुर्लक्षित दुर्गम भागाचा विचार इकडं तिकडं. आज मला सांगा ना की वेगवेगळ्या संपूर्ण म्हणजे ठिकाणी जात असताना लोकांनी, अनेक लोकांनी टीका केली.
टीका काय केली तर मोदीजी काय संपूर्ण त्यांचा फॉरेनला जायचं, त्यांना इकडं जायचं, परदेशात जायचंय, त्या प्रवासावरती एवढं त्यांनी पैसे खर्च केले, असं नाही. एक प्रकारचं जेव्हा आपण आपलं कम्युनिकेशन वाढतं, संवाद वाढतो, ते संवाद वाढल्यानंतर रिलेशन हे होतात. आणि आज संपूर्ण जगभरात जर आपण पाहिलं तर संपूर्ण अख्ख्या जगभरात आज एवढे लोक देशातले जर जोडले जोडले गेलेच आहेत, पण जगभरातले लोक कारण नसताना ते काय त्यांना काय तिथं काय मतदान आपल्याला करायचं नाही किंवा आपलं मतदान त्यांना होणार नाही. पण आज ते लोक सुद्धा तुम्ही विचार जर केला, ते लोक काय एवढा विचार करतात की बाबा हा माणूस आहे, ही पार्टी आहे, ही पार्टी काय, त्या पार्टीचा संदेश काय की मला सांगा ना, one family one earth one family आणि सगळं वन थॉट प्रोसेस सगळं. आज मला सांगा ना, अरे हे काय फार म्हणजे आउट ऑफ the बॉक्सचा विचार नाहीये, प्रत्येकाच्या मनात तो असतो. पण मांडणी केली त्याच्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या देशांना जोडण्याचं काम केलं, हेच त्यांनी केलं. आज त्यावेळेस जे टीका करत होते की मोदीजी कारण नसताना अं, काय अं, देशाच्या खजिन्याची उधळपट्टी करतात आहे, आज तुम्ही बघा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे असेल, ते असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात कला, क्रीडा. आज मला सांगा ना, ह्याच्यापूर्वी मला आपण जर पाहिलं क्रीडाच्या बाबतीत मी खास करून, कारण मला आवड आहे म्हणून सांगतो, मला सांगा या अगोदर ऑलिम्पिक्सला अख्खी टीम जायची. आज छोटे छोटे देश घाना, कॅमरून सारखे चोवीस लोक जायचे, तीन चार मेडल आणायचे. आपली म्हणजे भरमसाठ जायची, तिथं सुद्धा तिथनं आणायचे किती, एखादा मिळालं तर आपण पिपाण्या बिपाण्या लावून संपूर्ण ढोल बिल संपूर्ण हे सगळं करायचं, काय फायदा आहे? आज बघा ना, प्रत्येक जे ह्याच्यात सुवर्ण पदक हे जे मिळतात ह्याच्यात पहिलं राजकारण होतं, आता कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की राजकारण केलं जातं. आज मला सांगा ना की सर्व धर्म समभाव ही छत्रपती शिवाजी महाराजांची जी संकल्पना होती, आज मला सांगा ना, प्रत्येक जाती धर्माचा आदर केला जातो, प्रत्येकाच्या बाबतीत आदर झाला जसं. आणि शेवटी देव कुठला जरी असला तरी मार्ग वेगळे असतात, पण एंड तर तिथंच आहे ना. आज मला सांगा, आता राम मंदिराचं काम हे चालू झालंय, आता ते काम केलं. आज मला सांगा की ह्याच्या अगोदर म्हणजे म्हणजे एकतर म्हणजे केलं म्हणण्यापेक्षा हे व्हायलाच पाहिजे होतं.
आता कोण म्हणतं की हे झालं ते झालं ते, हे बघा, तुम्ही जेवढं तुम्ही त्याच्या बाबतीत तुम्ही जेवढं हे कराल, विचार म्हणजे मतभेद करायचं कराल ते थोडंच आहे. पण तुम्ही विचार करा की प्रत्येक ठिकाणी आज जे जे मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजाचा आदर केला जातो. आज जे परकीय लोकांनी, मुघलांनी जे जे अतिक्रमण केलं किंवा आपल्यावरती हल्ले केले, हे कसं तुम्ही क्षमा करू शकता? म्हणजे ते कुठल्या ह्याच्यात नाही आणि अतिरेकांच्या बाबतीत हे कोणाचे नसतात. आणि अजून किती म्हणजे म्हणजे अनेक विषयावरती बोलण्यासारखं भरपूर आहे, पण एवढंच सांगतो की आज खऱ्या अर्थाने हे देशाला एक चांगलं नेतृत्व भेटलंय, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, खूप त्यांनी झालं पाहिजे. किंबहुना ज्यावेळेस मी त्यांना माझे मी दिल्लीत असताना त्यांची भेट घेतली त्यावेळेस त्या त्यांच्याशी बोलत असताना एवढे बारकावे त्यांनी सांगितले. मराठा आरक्षणाचा विषय मी सांगितला, ते म्हणले की उदयनराजे आपण सगळ्यांना कसं आरक्षण देऊ शकतो, पण त्या लोकांना मी एवढंच विनंती केली, म्हणजे मोदी साहेबांना मोदीजींना एवढीच विनंती केली की त्याकरता एक जो सारथी जी संस्था आहे त्यासाठी जास्तीत जास्त फंड आपण द्यावं, त्याच्या माध्यमातून मुलांनी शिकावं, स्वतःच्या पायावरती स्वावलंबी व्हावं, स्वतःचा उद्योग निर्माण करावे आणि त्या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार स्वतः मिळवण्यापेक्षा अनेकांना रोजगार मिळवून देण्याचं काम करावं. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण फार वेळ घेत नाही. पण खरोखर आज एवढा मोठा जे आज ज्या चांगल्या विश्व विश्वकर्मा जी योजना आहे त्याचा लाभ मी हात जोडून सगळं सर्वांना सांगतो, जिल्ह्यातल्या सर्वांना आणि त्या त्या जिल्ह्यातले जे काय संपूर्ण जे राबवत असतील त्याचा लाभ घ्यावा, त्यातनं आपला फायदा करून घ्यावा, आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नतीत वाढ व्हावी आणि जास्तीत जास्त वाढ झाल्यानंतर मुलं शिकले पाहिजे आणि प्रगती झाली पाहिजे. ही याच्या मागची मोदीजींची आणि आमच्या सगळ्यांची संकल्पना. धन्यवाद.
महाराज साहेब.